नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची अपडेट, lasalgaon या ठिकाणचे बाजारभाव आणि एक महत्त्वाची सूचना कांदा बाजार समिती संदर्भात आलेली आहे. आताच्या क्षणाची सर्व महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. युट्यूब चॅनलवरती नसाल तर माझा शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून रसाला बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता या ठिकाणी तुम्ही जसं की स्क्रीनवर बघतच आहात, अत्यंत महत्त्वाची सूचना आलेली आहे. गुरुवार दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसपासून ते सोमवार दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत वर्ष अखेर असल्याने lasalgaon मुख्य बाजार आवारातील धान्य, भुसार व तेलबिया या शेतमालाचे लिलाव बंद राहतील, याची सर्व संबंधित शेतघटकांनी नोंद घ्यायची आहे. आताच्या क्षणाची आलेली सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आलेली आहे. त्यानंतर बघू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon आज तीस तारीख आहे, परंतु या ठिकाणी चुकून एकोणतीस तारीख झालेली आहे. पाचशे चोपन्न नगांची आज आवक झालेली आहे. तर उन्हाळा कांद्यासाठी पाचशे चोपन्न नग कांदा आवक अंदाजे दहा हजार एकशे छप्पन्न क्विंटलची आज आवक दाखल झालेली आहे. काल आवक वाढली होती, आज आवक थोडी कमी झालेली आहे, नरमाई झालेली आहे. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले, पाचशे चोपन्न नगामध्ये उन्हाळा कांद्याची आवक झालेली आहे, तर दहा हजार एकशे छप्पन क्विंटलची आवक दाखल झालेली आहे. उन्हाळा कांदा कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त सोळाशे चाळीस आणि सरासरी पंधराशे वीस रुपयापर्यंतचे मार्केट आज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon या बाजार समितीमध्ये बघायला भेटलेले आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती बाजारभाव बघण्यापूर्वी या ठिकाणी सोलापूर या ठिकाणचे लाईव्ह अपडेट जाणून घेणार आहोत. काय बाजार समिती बंद आहे की चालू आहे, चालू आहे तर काय मार्केट चालू आहे, आपण यानंतरच्या व्हिडिओच्या माध्यमातून ती लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे दहा हजार कोटीचा फटका, एन सी ई एलच्या अटीत निर्यात रखडली, बड्या कंपन्यांचा फायदा. गेल्या सहा महिन्यामध्ये सरकार सरकारने कांद्याच्या वाढत्या दरामध्ये हस्तक्षेप केला आहे. शेतकऱ्यांचे सुमारे दहा हजार कोटी रुपयाचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांचा वाढता रोष बघता केंद्र सरकारने बांगलादेशला पन्नास हजार टन आणि यू एला यू ए ईला चौदा हजार टन कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे. परंतु या ठिकाणी खऱ्या अर्थाने एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत कांदा निर्यात बंदी अखेर होती. परंतु या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, ती निर्यात मुदत पुढील आदेश येईपर्यंत वाढ करण्यात आलेली आहे.